जेव्हा मन्या मार्कशीट घेऊन वडिलांकडे सही घेण्यासाठी गेला तेव्हा वडिलांनी मार्कशीटवर सही न करता अंगठा लावला. मन्या: बाबा, तुम्ही तर इंजिनियर आहात, मग अंगठा का लावलात? वडील: ज्या प्रकारे तुझे मार्क आहेत ना, त्यावरून सरांना कळायला नको की तुझे वडील उच्चशिक्षित आहेत. टीचर: जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडतोय. याचा भविष्यकाळ सांगा. पिंटू: आता लाईट जातील. एका अंधाऱ्या रात्री चिटपाखरूही नसलेल्या रस्त्यावरून एक मुलगा आणि मुलगी बाईकवरून जात असतात. मुलगा अचानक बाईक थांबवतो, मुलीला उतरवतो आणि तिचा हात हातात घेतो. मुलगी लाजते. मुलगा: चल धक्का मार, पेट्रोल संपले आहे. जन्या: काय झालं, एवढा खुश का आहेस? मन्या: आज पहिल्यांदा बसमध्ये माझ्याशी एक मुलगी बोलली. जन्या: वाह मस्त, काय बोलली? मन्या: मी बसलो होतो, ती म्हणाली उठ ही लेडीज सीट आहे.